मागील काही दिवसांपूर्वी पोलादपूर तालुक्यातील तहसीलदारावर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने कारवाई केल्याची घटना ताजी असतानाच एका शेतकऱ्याला सातबारा उतार्यावर नोंद करून देण्यासाठी तीन हजार रुपयांची लाच स्वीकारताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने शुक्रवार दिनांक चार एप्रिल रोजी महाड तालुक्यातील एका तलाठी आणि मंडळ अधिकाऱ्यास रंगेहात पकडले असून त्यांच्यावर कारवाई करण्यात आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार महाड तालुक्यातील वरंडोली येथील एका शेतकऱ्याने आपल्या खरेदी केलेल्या जागेची नोंद सातबारा उतारावर करण्यासाठी तलाठी कार्यालयात अर्ज दिला होता. ही नोंदणी करण्यासाठी संबंधित तलाठी आणि मंडळ अधिकाऱ्याने तीन हजार रुपयांची मागणी केली असता शेतकऱ्याने याबाबत लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार केली. तक्रारीनुसार विभाग अधिकाऱ्यांनी शुक्रवारी दिनांक चार एप्रिल रोजी दुपारी महाड शहरात सापळा रचून तलाठी आणि मंडळ अधिकारी या दोघांनाही तीन हजार रुपयांची लाच स्वीकारताना रंगेहात पकडले आहे. सूरज मोहनलाल पुरोहित, वय वर्ष पस्तीस, तलाठी सजा नाते, अतिरिक्त कार्यभार तलाठी सजा चापगाव, राहणार ॲपल प्लाझा, नवेनगर, महाड आणि भगवानराव तेजराव मोरे, मंडळ अधिकारी मंगरुळ, अतिरिक्त कार्यभार नाते वरंडोळी, राहणार बिरवाडी, तालुका महाड अशी या दोघांची नावे असून लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडून त्यांना ताब्यात घेण्यात आले आहे. लाचलुचपत प्रतिबंधक विभाग ठाणे पोलीस अधीक्षक शिवराज पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली रायगड विभाग पोलीस निरीक्षक संतोष भिसे यांच्या पथकाने ही कारवाई केली असून याबाबत अधिक तपास सुरू आहे. सम्राट मराठी लाईव्हसाठी ब्युरो रिपोर्ट, महाड.